नमस्कार प्रेक्षकांनो, या शिवा मालिकेमध्ये या ठिकाणी भयंकर असे ट्विस्ट तुम्हाला येताना दिसणार आहे. या शिवाचं आणि आशूचं नवीन आयुष्य या ठिकाणी सुरू होताना दिसतंय. पण या सगळ्या गोष्टी जाणून घेण्याआधी, ज्या काही गोष्टी घडतात ते जाणून घेण्याआधी तुम्ही जर अजून माझा हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. अशाच मालिकेचे नवनवीन व्हिडिओ या चॅनलवर तुम्हाला यापुढेही पाहायला मिळत राहणार आहे, त्यामुळे नक्की चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. तर प्रेक्षकांनो, या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल की आशूने शिवासाठी त्याचं घर सोडलेलं असतं आणि सीताबाई या ठिकाणी त्यांना एंट्रीज देत नाही आणि माझा निर्णय बदलला नाही असं स्पष्ट ठणकावून सांगते. त्याच्यामुळं हा आशूही घर सोडण्याचा निर्णय घेतो आणि शिवाच्या या ठिकाणी आलेला दिसतो. जंगी स्वागतसुद्धा या दोघांचं इथे होताना दिसते. परंतु यानंतर हा शिवा बोलतो, आता मला जावं लागेल, आपल्याला घराची व्यवस्था वगैरे सगळी करायला लागेल, मी फोन करतो, कुठे काय व्यवस्था होते का बघतो. तेव्हा या ठिकाणी ती बोलते, असं कशाला, हे सगळं काय गरज आहे का, काही गरज नाही, आपण इथंच राहूया. अरे नको, शेवटी काही म्हटलं तरी ते तुझं घर आहे आणि मला दुसऱ्यावर कोणावरही ओझं राहायचं नाही, त्यामुळे प्लीज ऐक माझं, मी बघतो कुठंतरी व्यवस्था करतो. अरे कुठेही जाण्याची व्यवस्था वगैरे करण्याची गरज नाही, समोर बघ. तेव्हा समोर काय, तेव्हा गॅरेज आहे. हां, मग आपण गॅरेजमध्येच राहू, काळजी करू नको. नाही नाही, असं कसं, मी ते घर सोडले, माझ्या जबाबदारीवर तुला आणलं नाही, असं तुला गॅरेजला राहून देईल मला बिलकुल आवडत नाही आणि पटतसुद्धा नाही. हे निर्णय नको, मी काहीतरी दुसरं व्यवस्था करतो. अरे असं कसं, तुझं माझं काही नाही, हे गॅरेज कोणाचं, माझं आहे ना, मग मला काय हरकत नाही तर तुला काय अडचण आहे, चल मी काय ऐकणार नाही. आणि आतमध्ये रूम बदलतात आणि हे प्लॅनिंग वगैरे इमॅजिन करताना दिसतात. हे बघ, हे सगळं आपण डेकोरेट करूया, इथं आपला बेड असेल, आपण इथे मस्तपैकी झोपूया, बसूया, तासन तास गप्पा मारूया, दिवसभरात काय घडलं आहे ते सांगूया. आणि कसं आहे तुम्ही दिवसभर काय घडलं असं ते ॲक्टिंग करतात. अरे मी आलो होतो, मस्त दिवसभर काम केलं, माझ्या बायकोची आठवण आली, बायकोला भेटायला आलो. आणि इथे छानपैकी हे सगळं ॲक्टिंग वगैरे करताना दिसतात. आणि यानंतर ही शिवा बोलते, हे बघा या ठिकाणी आपलं किचन असेल, किचनवर मग तिथे ॲक्टिंग करतात, हे घ्या चहा. आणि बरंच हे सगळं इमॅजिनेशन या ठिकाणी शिवा आणि आशू घर कसं असेल याचा चर्चा करताना आपल्याला दिसत आहे इकडे आपल्याला. आणि इथे डायनिंग टेबल ठेवायचा, चर्चा करायची, टेबल आणि TV ठेवायचा, बरंच ते या ठिकाणी इमॅजिन करताना दिसतात, चर्चा वगैरे करताना दिसतात. आणि ह्या सगळ्यानंतर हे शिवाचे सगळे मित्रमंडळ त्या ठिकाणी येताना दिसतात, मस्त हार वगैरे फुल बँजो वगैरे वाजवताना दिसतात आणि हे सगळं खूप एन्जॉय करताना दिसतात. शिवा बोलते, अरे एवढं सगळं काय करायची गरज आहे का, आधीच तुम्ही माझ्यासाठी एवढं काय केलं. अरे आपल्या मित्राची मैत्रिणीचं या ठिकाणी लग्न, हे सगळं एन्जॉय केलं, सगळं फुल भारीच झालं पाहिजे. आणि तुमचं या ठिकाणी आता नवीन संसार करता येतो, पण शिवाच्या गॅरेजमध्ये नेकी और पूछ पूछ, चांगल्या दणक्यात आगमन झालंच पाहिजे असं बोलताना दिसतात. पण हे तुझ्या स्वागतासाठी एक कोणतरी आले म्हणतात. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी दिव्या तिथे येताना दिसते. दिव्याला बघून आशू मात्र भडकतो, की हिला इथं कशाला आणलं, काय गरज इथं आणायची, शिवा तू ती इथं का आली असं भडकताना या ठिकाणी आशू दिसतो. तेव्हा ही बोलते आहे शिवा की प्लीज आता काय बोलू नको, ती माझी बहीण आहे. अरे ती बहीण आहे तुझी म्हणजे तिने आपल्या आयुष्यात काय काय केलं आहे, सगळं कटकारस्थान केले, आपण वेगळं तिच्यामुळं झाले, तिने आपल्यामध्ये गैरसमज झाले आणि आज तू तिला इथं कशाला बोलवले, प्रचंड भडकताना दिसतोय, तिला पाठव इथून असं बोलतो. तेवढ्यात या दिव्याचा नवरा बोलतो, अरे हो मला माहिती आहे तिने काय केलं, तू जो काही राग व्यक्त करतोय तो एकदम बरोबर आहे, मला सगळ्या गोष्टी पूर्णपणे पटल्या आहेत, पण ऐक, तिला जे काही शिक्षा द्यायची ना ते मी देईल, तू बिलकुल काळजी करू नको, पण ती ही जागा योग्य नाही आहे, ही योग्य वेळ नाही आहे, मी काय शिक्षा द्यायची ते ठरवली आहे, तिला चांगली योग्य शिक्षा देईल, तू काळजी करू नको, आता टेन्शन घेऊ नको, तू हा क्षण वगैरे सगळ्या गोष्टी एन्जॉय कर आणि आता तू इथे गॅरेजमध्ये म्हणजे हे घर तुझं झालं आहे, इथे आगमन करणार आहे तू, तर नक्कीच तुझं ऑप्शन वगैरे सगळ्या विधी इथे झालेच पाहिजे गृहप्रवेशाच्या. आणि मग तो डायरेक्ट दिव्याला बोलतो, दिव्याचा ताट वगैरे घेऊन ये. तेव्हा तिची इच्छाच नसते, पण नाईलाजाने ओरडतो, तुला सांगितलं ना हिचं आगमनाचं स्वागत कर. आणि यानंतर मी तिचं ऑप्शन वगैरे सगळ्या गोष्टी करताना दिसतात आणि ते आतमध्ये जातात. तेवढ्यात हे शिवाचे मित्रमंडळी, थांबा, असं कसं काय तुम्ही आत जाल, सगळ्यांनी दोघांनी युवकांना म्हटल्याशिवाय तुम्हाला आत सोडणार नाही असं बोलताना दिसतं. आणि मग हे दोघे या ठिकाणी आधी शिवा उखाणा घेताना दिसतो आणि मग नंतर आशू उखाणा घेतो. या ठिकाणी खूप नाटकं करतो घेण्याआधी, तर खूप छान उखाणा घेताना दिसतो आणि सगळ्यांचा गृहप्रवेश होताना आपल्याला दिसतोय. आणि दुसरीकडे या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल की इथे या आशूची आई एकदम उदास बेडरूममध्ये बसली असते, त्यामुळे आशूचे वडील त्या ठिकाणी येतात. अरे काय झालं, जे झालं ते झालं, आता जाऊ दे, चल सगळं तुझे जेवायला वाट बघतायत, सगळ्यांना खूप भूक लागली. नाही मला इच्छा नाही जेवायची, भूक नाही, प्लीज तुम्ही जा. अरे असं हट्ट करू नको, चल. नाही मला आशू घर सोडून गेला आणि मला बिलकुल इच्छा नाही जेवायची, असं परत ती बोलताना दिसते. तेव्हा बघ आशू आता लहान नाही, मोठा झाला आहे, तो त्याच्या मर्जीने या ठिकाणी घर सोडून गेला, त्याच्यामुळे आपल्याला त्याला थोडासा वेळ द्यायला हवा, त्याला एकटं सोडायला पाहिजे ना. तेव्हा ती बोलते, हो बरोबर तुमचं, पण आज त्याचं लग्न पुन्हा एकदा झालं आहे आणि शेवटी मला नको त्या मुलीशी झाले याची मला खूप काळजी वाटते, ती मुलगी त्यासाठी योग्य नाही. तेव्हा बघ आशू मोठा झाले, त्याला त्याचं चांगलं वाईट सगळं करतं, त्याने निर्णय घेतला आहे, त्याचा आपण सन्मान केला पाहिजे असं बाबा त्या ठिकाणी बोलताना या ठिकाणी दिसत. तेव्हा ते बोलते, अशी कशी काळजी करू नको, लहानपणी तो सहलीला जेव्हा जायचा ना तेव्हासुद्धा मला या ठिकाणी प्रचंड काळजी वाटत होती, मनाला हुरहूर लागली होती आणि आता तर तो घर सोडून गेला आहे, मला नाही का काळजी वाटणार असं बोलताना दिसतोय. आणि शेवटी ती या ठिकाणी हा आशूचे वडील प्रचंड प्रयत्न करतात तिला बाहेर जेवायला नेण्यासाठी, पण ही काय जेवत नाही, खूप उदास असते आणि तशीच मग या ठिकाणी डोळ्यात वगैरे पाणी येतं, रडते आणि तशीच या ठिकाणी आपल्याला झोपताना ती दिसत आहे. आणि हे सगळं झाल्यानंतर दिव्या आणि चंदन या ठिकाणी घरी येताना दिसतात. तेव्हा आजी बोलते, काय चंदन इथे कसं काय, तू कसं काय उगवला? आणि दिवा पण येते, तू पण कशी वाट चुकली आहे डुचके, काय चालले? तेव्हा आई मला तुम्हाला एक सांगायचं होतं. काय झालं आता, कोणती तक्रार आहे का, परत काय करायचं आहे का, असं ते बोलते दिसते. तेव्हा नाही, मला खूप महत्त्वाचं सांगायचं आहे, हा चंदन इथे माझ्यासोबत आला आहे. हा मग त्याचं काय?
त्यानंतर ती बोलते, आजपासून तो माझ्यासोबतच इथं राहणार असं बोलताना दिसतो आणि चंदन पण खुश होतो. तेव्हा घरातले सगळे खूप खुश होतात. अरे वा, अशी गुड न्यूज आहे ही, उलट चांगलं आहे, चंदन इथं राहिलं तर आम्हाला आवडेलच. या ठिकाणी चंदन पण खुश होतो आणि घरातले सगळे बाकी खूप खुश खुश होताना दिसते आणि ही दिव्या नकली स्माईल करताना दिसते, पण ती पण खुश आहे थोडा दाखवण्याचा प्रयत्न करताना दिसते इकडे आपल्याला. आणि या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर मग हा चंदन या दिव्याला बोलतो, सगळ्यांना काय बोलणं ठीक आहे, पण तुला मी खूप चांगली मोठी शिक्षा देणार आहे. काय तू शिक्षा देणार? काय संबंध आता? काय शिक्षा? चूक केली ना, जो काही कांड केला आहे तो सगळं मला समजलं आहे, त्याच्यामुळे तू शिक्षेस पात्र आहे असं बोलताना दिसते. तुला नशीब आहे की मी शिक्षा करतो आहे. तेव्हा ती बोलते, तुझं अजूनही माझ्यावर प्रेम आहे ना, मग शिक्षा काय करतो आहे? नशीब मी शिक्षा करतो आहे. आशूचा राग बघितला ना त्याच्यावर किती होता, त्याने जर शिक्षा दिली तर काय शिक्षा येईल ना भरोसा नाही, त्याच्यामुळं मी शिक्षा दिली. तुला जर सहन करायचे ऐकायचे असेल तर सांग, नाही तर मी तुझ्या या ठिकाणी माहेरी जाऊन सगळं कटकारस्थान तुझे जे काय आहे ना सासरे माहेरी सगळं काही सांगतो, मग बघ काय करायचं तू. नाही नाही, मी शिक्षा भोगायच तयार आहे, तू जे काय सांगेल ना ते करायला तयार आहे असं चंदनला ती बोलताना दिव्या दिसते. त्यानंतर ही दिव्या गेल्यानंतर आता हिला बघ कशी ओढणीवर आणतो असं तो विचार करताना दिसतोय. आणि या ठिकाणी दुसरीकडे तुम्हाला पाहायला मिळेल की हा आशू प्रचंड उदास बसलेला असतो, घर सोडून आलेला असतो, सगळ्या गोष्टी तो आठवत असतो. तेव्हा ही शिवा तिथे येते, मला माहिती तुला खूप त्रास होतोय, घरापासून तू वेगळा कधी झाला नाही, राहिला नाही आहे, तुला काळजी वाटत असेल आईची, हे बघ तुला जर आईची काळजी वाटत असेल तर तू इथून जाऊ शकतो असंही बोलताना ती दिसते. तेव्हा हा आशू थांबवतो, नाही हा मी माझा निर्णय बदलणार नाही आहे. तेव्हा मला कळते तू तुझा निर्णय बदलणार नाही, तू स्वतःच्या पायावर उभा राहा, सगळं काही तू छान कर आणि मुलाचं आईचं नातं वेगळं आणि हा निर्णय वेगळा, त्यामुळे तू आईशी बोलत जा, तिचा राग कमी झाल्यावर बोलत जा, काळजी करू नको. तेव्हा शिवाची आई येते, मला माहिती आहे तू जशी माझी अवस्था माझी मुलगी वेगळं झाल्या होते तशीच तुझ्या आईची पण तिथं अवस्था झाली असेल, काळजी करू नको, सगळं ठीक होईल, सगळं शिवाला समजवताना आशूला समजवताना दिसत. त्यामुळे आता पाहू मालिकेत येणाऱ्या भागामध्ये अजून या ठिकाणी आपल्याला काय काय पाहायला मिळते. त्यामुळे असेच मालिकेचे जर नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहिजे असेल तर माझ्या चॅनलला या ठिकाणी नक्की तुम्ही सबस्क्राईब करू शकता. धन्यवाद, असंच प्रेम देत राहा.